जेव्हा निसर्ग रुसतो तेव्हा घरं कोसळतात, शेतं वाहून जातात आणि आयुष्य उद्ध्वस्त होतं. पण अशा अंधारातही काही हात असतात जे फक्त आधार देत नाहीत, तर मानवतेचा अर्थ जगासमोर ठेवतात. गोळेगाव, जालना जिल्ह्यातील हे छोटं गाव मागच्या महिन्यात नाथसागर, पैठण, छत्रपती संभाजीनगर येथून सोडलेल्या पाण्यामुळं थरथरलं होतं. पुराचं पाणी गावात शिरलं आणि क्षणार्धात सगळं उद्ध्वस्त झालं. शेतं वाहून गेली, झोपड्या कोसळल्या, कामगार, मच्छीमार, ऊसतोड मजूर आणि शालेय मुलांचं आयुष्य विस्कळीत झालं. जीवन थांबलं होतं, पण मदतीचा प्रवाह मात्र थांबला नाही. याच कठीण काळात सहभागी फाउंडेशन रावेत आणि नानक साई सेवा ट्रस्ट, आकुर्डी, पुणे यांनी एकत्र येऊन एक हात मदतीचा हा उपक्रम राबवला. पूरग्रस्त भागातील विधवा महिला, भूमिहीन शेतकरी, ऊसतोड मजूर, मच्छीमार आणि एकल महिला अशा सर्व गरजू कुटुंबांपर्यंत मदतीचा हात पोहोचला. ही फक्त वस्तूंची मदत नव्हती, ही होती दुःखात दिलासा देणारी माणुसकीची ऊब. एका लाभार्थ्यानं सांगितले, पुरानंतर घरात काहीच उरलं नव्हतं, पण या मदतीमुळं दिवाळी गोड झाली आणि आयुष्य पुन्हा उभं राहिलं. ही कथा फक्त पुराची नाही, ही आहे माणुसकीच्या प्रवाहाची. जेव्हा शासनापेक्षा समाज पुढे येतो तेव्हा आपत्ती संधी बनते, नव्या विश्वासाची, नव्या एकतेची. एक हात मदतीचा हा उपक्रम सांगतो, माणुसकी अजूनही जिवंत आहे आणि त्याच्या मनातली करुणा अजूनही धडधडते. अंधार कितीही गडद असो, माणुसकीचा प्रकाश कधी विझत नाही. कारण जेव्हा समाज एकत्र उभा राहतो तेव्हा आशा पुन्हा फुलते. कनेक्ट रहा आणि अधिक माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.